याराला आईस्क्रीम खायची आहे. आम्ही निघालोय जालन्याला. जालन्याला यासाठी की मामाचं लग्न आहे. ये कुठे निघालोय यारा?
मामाच्या लग्नाला.
ये सोपू मामाच्या लग्नाला आम्ही निघालेलो आहोत. मी प्रवासात असताना इथे मेहंदीचा प्रोग्राम स्टार्ट झाला होता. बट एनिवे मला तशी मेहंदी काढता आली नसती, कारण मग सिरियलमध्ये कंटिन्युटी ब्रेक झाली असती. पण इथे सगळे एन्जॉय करताना दिसत आहेत आणि मी हे सगळं मिस करते आणि हे सगळे फुटेज मी त्यांच्याकडनं घेऊन खास व्लॉगमध्ये टाकलेले आहेत.
हाय गाईस,
हे भूत पोचलेले आहेत घरी. यारा झोपलेली आहे. इकडे मेहंदीचा सेटअप होता तो झालेला आहे आणि मीच लेट पोचलेली आहे.
झालेला आहे फंक्शन. तू एकटीने मिली नाही. मॅमची डान्स प्रॅक्टिस पण नाही झालेली आहे मीनाक्षी मॅमची.
ठीक आहे, आता करू ना घ्याल माझ्याकडनं.
यस यस. आजचा दिवस उद्या.
झोपलेली होती, गाढ झोपेत होती.
अरे हिने उठवलं.
वाव,
मामा की शादी म्हणे.
काय थांब ना, बघू दे ना. सोपू की दुल्हनिया लाएंगे लाएंगे, क्यों ऊपर लेके गए नीचे?
Mehndi artist, mehndi artist, hi.
क्या है पीछे?
आप आता मिली आणि मिक्की
क्या है पीछे? शादी है मामा की.
सेकंड दुल्हनिया.
तो इतनी फेड क्यों हो गई? अभी शादी तो 2 दिन में है ना. मकड़ी, वाव, किसने निकाला?
आता मिक्की आणि मिली मध्ये खूप डिफरन्स होणार.
हो ग.
आणि मेहंदी पण काढली तरी मेहंदी.
अगं अरे. आणि इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आमचे मोठे भाऊजी जे PSI आहेत, पुण्याला असतात, ते आलेले आहेत आणि आम्ही दोघी बहिणी मिळून त्यांची मस्करी करतोय, त्यांच्यासाठी गाणं लावलंय. ही अशी सगळी धमाल मस्ती सुरू असते. आम्ही 5 बहिणी, आमचे सगळे भाऊजी, असा सगळा गोतावळा असतो आणि धमाल येते, मजा येते. पुढे पुढे पण येणारे, बघत राहा व्हिडिओ. Good morning. रात्री 2 वाजता पोहोचून 4 वाजता झोपून सगळेजण रेडी झालेले आहेत.
आणि आता वाटतंय हे शादीवाला घर खूप पसारा आणि स्वतःहून डेकोरेट करण्यातच मजा आहे.
नाही नाही, तिला असं वाटायला लागलं पटकन हे लग्न आटपलं का आपलं नंबर लागेल.
हा, हिचा नंबर लागणार आहे आता.
तिला वाटत इतकी घाई करायला लागली ती, म्हटलं एवढी घाई करून काय मिळणार आहे.
हो हो,
तुम्ही आले ना खूप निवांत.
तिला वाटतं पटकन लगेच अरे वा चांगलं झालं.
प्रवीण या ना खाली.
येस येस. सो मी तर अजून त्याच अवस्थेत आहे.
नाही ते हा तिथे लाव, थांब थांब मी घेतो आता.
पटकन रेडी होतो आणि खूप गडबड आहे, खूप धमाल सुरू आहे, है ना? तुम्ही ते 4 दिवसापासून करताय, मी आत्ताच करते.
हळूहळू, अरे हळूहळू हळू.
व्यवस्थापकांमध्ये जाव्यांचं नाव असतं, तर जावई पुरेपूर जुंपलेले आहेत आम्ही कामाला.
काही नाही, जावाई काही करत नसतात काम, इथे जावयांना कामाला लावलं
हा हुक इकडे लटकवा,
ते
तुम्ही.
लटकवा.
व्यवस्थापक म्हणूनच म्हटलं मी, आमच्या पत्रिकेत व्यवस्थापकांना खूप महत्व
हा थांबा. हा
हुशार
असतं,
आता या.
हुशार आहात तुम्ही.
जे काम करतात
दाजी गुंतलेले आहे सध्या.
व्यवस्थापक नाव टाकून तुम्ही बरोबर कामाला लावलेले आहे.
तेच असतं. मग जाव्यांनीच काम करायचं असतं. इकडे काय वेडिंग प्लॅनर बिनर नसतात आपल्याकडं.
आता काय करा मग.
हे काय टेक्निक आहे?
मोठी करायची अंगठी.
हो, सगळे लपून ठेवलेले दागिने बाहेर येत आहेत वाटतं. आता कळेल किती दागिने किती अंगठे लपून ठेवलेल्या होत्या. हा, मुलींसाठी नाही काढल्या कधी पटकन.
हो, नाही नाही नाही, निघतात मुलींसाठी पण का नाही निघत?
ओ वरमाय बाबा बाबा बाबा, 50 तोला, सगळ्यात श्रीमंत बाई या घरातली आता सध्या ही.
हो हो. अरे बापरे.
सोनं 1 लाखाच्या वर आहे. सॉरी, धुले की बडी बहन.
बडी बहन.
हो, मोठ्या बहिणीचं कर्तव्य पुरेपूर पार पाडताना. आता काय हळद घेऊन चाललात तुम्ही?
हळद घेऊन चाललो मंदिरात.
वा वा वा, छान दिसते.
Thank you.
तर ही हळद आता चाललेली आहे देवळात आणि ह्या काय हे देवाला दाखवून नवरदेवाला लावायची आणि हीच उष्टी हळद नवरीला जाणार.
नवरदेवाला लावायची.
ओके.
हे हलगीवाले आमच्या गावाकडचे शेलार मामा, आमच्या तांड्यावर जी लग्न होतात यांच्याशिवाय होत नाही. सो आम्ही पण त्यांना इथे 4 दिवस बोलवून घेतलेलं आहे. आणि इथे हळद आता वाजत गाजत मंदिरात जाणार आहे आणि मंदिरात देवाला दाखवल्यानंतर ती घरी आणल्या जाणार आहे, भावाला लावल्या जाणार आहे आणि नंतर तीच उष्टी हळद नवरीला पाठवल्या जाणार आहे.
काय हे
हो, दप्तर दे
धपकार म्हणजे बंजारामध्ये काय म्हणायचं याला? भोग.
भोग.
हा, तो इकडे शिरा प्रसादाचा, कुरडई पापड, पुऱ्या तळून झालेल्या आहेत.
नाही रे बाळा, मी हातच नाही लावला.
आमच्याकडे धपकार असा देतात, सगळीकडेच असं देत असतील.
हो.
भोग भोग.
मी काही एकच कणी म्हणा आता फास्टच किती उतर.
ये देखी बढ़ रही दे.
इद्दे बर्डरी कोणी घालला थाळीला घाल पेटव.
हात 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 काय चालत
हाळी हाळी सोय ती सिस्टमॅटिक घालो.
हा
हात बघ.
जल्दी घास भरोचू.
हा ते निवडा घाल. तू इथे म्हणत मग घालूस. हा तार पप्पा नाम लिहिलं इथे भगवान निर्विघ्न कार्यक्रम पडे दासे अच्छो. हा बस येते का बघ.
खरं तर पप्पांना आज आम्ही खूप मिस करतोय. ते असते तर काही वेगळंच चित्र असतं, पण ठीक आहे, हरकत नाही. आम्ही पण आत्ता सध्या खूप आनंदात आहोत आणि इथे ही वाजत गाजत हळद आलेली आहे.
प्रॉब्लेम होतो म्हणून मी व्हिडिओ घेते.
खरं तर ही घरातल्या घरातच आम्ही हळद लावतोय, कारण उष्टी हळद नवरीला पाठवायची आणि मग तिला हळद लागणार आहे. पाहुणे अजून यायचे आहेत, पण आत्ता सध्या आम्ही घरातल्या घरात ही सगळी तयारी करतोय.
शिदोरी बाबा, बहिणीच्या नवरदेवाच्या बहिणी काय ऐकत नाही, काय खरं नाही.
काय आता
काल बांगड्यांचा कार्यक्रम झालेला आहे, पण बहिणींसाठी स्पेशल आहे ना.
हो मग.
हो हो, मी पण लेट आले ना, मी कदाचित या अशा घालेन. विचारा.
काय नाव आहे बाई? याला
वाव यारा, मस्त मस्त बांगड्या भरल्यास ग. मावशी दोन दोनच घाला.
याला कुठं असते?
कुठे राहते तू? 10th वर म्हणजे 10व्या फ्लोअर वर.
कोण काय म्हणले?
मला प्लेन बांगड्यांपेक्षा ठशाच्या बांगड्या जास्त आवडतात आणि ते छान दिसतात.
ऐकून आहे तरी आता आता धारा एक स्कूटीला आणली.
एक मिनिट, हे मला टीका लावतो. मयूर भैया जामफळ तू तर माहीत आहे का ओवाळ्यांचे
खूपच भांडे येत आहेत मागून जरा.
तरी साफ केलं मॅडम.
काय काय?